माहीत आहे का की मृत्यूनंतर आत्म्याला यमराज कशी शिक्षा देतात आणि आपला आत्मा कुठे जातो? मृत्यूनंतर आत्म्याचा यमलोकात प्रवास आणि नरकातील शिक्षा. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूनंतर आत्मा कसा यमलोकात पोहोचतो, त्याला कोणत्या शिक्षा भोगाव्या लागतात आणि यमलोक नक्की कसा असतो. गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या संपूर्ण प्रवासाचे तपशीलवार वर्णन केले आहे. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे UThink 24 या चॅनलवर. UThink 24, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. मृत्यू एक अपरिहार्य सत्य. भगवान श्री कृष्ण म्हणतात की या ब्रह्मांडातील सर्वात मोठे सत्य म्हणजे मृत्यू. पण गंमत बघा, कोणीही स्वतःला मरताना पाहू शकत नाही. माणूस इतरांना मरताना पाहतो आणि काही काळासाठी दुःखी पण होतो, पण काही वेळानंतर तो पुन्हा नेहमीच्या जीवनात गुंतून जातो आणि मृत्यूचे सत्य विसरतो. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास. गरुड पुराणानुसार कोणताही जीव, मग तो मनुष्य असो किंवा प्राणी असो किंवा दानव असो, एक दिवस शरीराचा त्याग करून यमलोकात तो जाणारच. मरणाच्या क्षणी यमदूत त्या आत्म्याच्या आजूबाजूलाच उपस्थित असतो. जसाच अखेरचा श्वास घेतला जातो तशी आत्मा शरीरातून बाहेर पडते. यमदूत आपल्या शक्तीने त्या आत्म्याला बांधून घेतात. त्यानंतर आकाश मार्गाने यमलोकाकडे प्रवास सुरू होतो. हा प्रवास अत्यंत वेदनादायक आणि कष्टदायक असतो. कर्मानुसार मिळणाऱ्या नरकातील शिक्षा. गरुड पुराण सांगते की जे कर्म कराल त्याचे फळ मिळेलच. चांगल्या कर्मांनी उत्तम जन्म मिळतो, तर वाईट कर्मांनी यमलोकात शिक्षा भोगावी लागते. अग्निकुंड नरक, जिथे मोठ्या ज्वाळांनी पेटलेले अग्निकुंड असते. पापी आत्म्यांना यात टाकले जाते आणि ते असह्य वेदना सहन करतात. ते मदतीसाठी ओरडतात, पण कोणीही त्यांना वाचवू शकत नाही. विलेपाक नरक, मद्यपान, मांसाहार आणि अधर्म करणाऱ्या ब्राह्मणांसाठी हा नरक असतो. येथे विषारी साप, विंचू आणि कीटक अशा आत्म्यांना जिवंत खातात.
महारौरव नरक. गरिबांना त्रास देणारे, त्यांची मालमत्ता लुटणारे आणि त्यांचे नुकसान करणारे लोक या नरकात जातात. येथे त्यांना उकळत्या तेलाच्या कढईत टाकले जाते आणि ते जळत राहतात. तामिस्र नरक. आई-वडिलांचा अनादर करणारे आणि त्यांना त्रास देणारे लोक येथे पाठवले जातात. त्यांना एक अंधाऱ्या खोल खड्ड्यात टाकले जाते, जिथे त्यांना वेदना आणि भीतीचा सामना करावा लागतो. पुनर्जन्म आणि मोक्ष. जेव्हा आत्मा सर्व शिक्षा भोगून मुक्त होतो तेव्हा यमराज त्यांना पुनर्जन्म देतात. त्याच्या कर्मानुसार त्याला योग्य जीवन मिळते. जे सत्कर्म करतात त्यांना मोक्षप्राप्ती होते आणि जे जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होतात. शेवटी एकच सांगते की मृत्यू एक सत्य आहे, पण उत्तम कर्मांनी आपण मोक्ष मिळवू शकतो. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळेल. कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. मित्रांनो, आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.